पावसाळा सुरू आहे, रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, अपघात होतात. पुण्यात ही परिस्थिती आहे.
आयुक्तांना मी आता भाषणात पण सांगितलं आणि त्यांना मी मगाशी सांगितलंय की रस्ते खड्डे पुण्यामध्ये जे आहेत ते सुस्थितीमध्ये लोकांना त्रास होऊ नये, खड्डेमुक्त प्रवास पुणेकरांचा झाला पाहिजे, यासाठी युद्ध पातळीवर काम होईल.
साहेब, थोडासा अवकाळी पाऊस झाला.
हो.
सरकारने 200 कोटी रुपये मंजूर केले होते. ते 200 कोटी न मिळाल्यामुळे महानगरपालिकेने निविदा पुन्हा रद्द केलेला आहे. म्हणजे ओढ्याला जी सीमा भिंत तुम्ही बांधणार होता.
मी पाहून घेतो पाहतो आणि लोकांच्या फायद्याचं जे आहे ते आपण करू.
साहेब, अवकाळी
जय महाराष्ट्र. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे हे पुण्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना आंबील ओढ्याविषयी प्रश्न विचारला. म्हणजे मागच्या वर्षी ज्यावेळेस आंबील ओढ्यामध्ये पूर आला होता आणि संरक्षण भिंत आंबील ओढ्याची कोसळली होती, त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. त्यांनी त्या परिस्थितीची पाहणी करून 200 कोटीचा निधी आंबील ओढ्याच्या विकासासाठी जाहीर केला होता. पण राज्य सरकारने तो निधी महानगरपालिकेने सोपवलाच नाही. परिणामी आंबील ओढ्या संदर्भातल्या कामात ज्या ज्या निविदा महानगरपालिकेने काढल्या होत्या, त्या सर्व निविदा महानगरपालिकेने रद्द केल्या, अशी माहिती महानगरपालिकेनेच दिली. हा प्रश्न ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांना विचारण्यात आला, त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की त्या संदर्भात मी आयुक्तांशी बोलून नागरिकांच्या हिताचा निर्णय लवकरात लवकर घेईन. आता प्रश्न असा आहे की जर मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस जाहीर घोषणा केली होती 200 कोटीची, तर मग ते 200 कोटी रुपये महानगरपालिकेला का देण्यात आले नाहीत? आता पावसाळा तोंडावर आलेला आहे, कधीही पाऊस पडू शकतो, कधीही मोठ्या प्रमाणात एक आपत्तीजनक परिस्थिती निर्माण होऊ शकते. असं असताना इतक्या महत्वाच्या कामात देखील अशी दिरंगाई जर होत असेल आणि ती देखील मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर सुद्धा, तर नेमकं महायुतीचा कारभार कुठल्या पद्धतीने चालू आहे हा प्रश्न पडतो. अर्थात आता पुढे काय होईल हे देवच जाणे, पण एकनाथ शिंदे साहेबांच्या या वक्तव्यावरून हे तर लक्षात येत आहे की महायुतीचा कारभार म्हणजे बोलाची कडी आणि बोलाचा भात. जय महाराष्ट्र.